आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, संजय दादा ब्राह्मणे तुम आगे बढ़ो.
एकंदरीत मुक्ताईनगर येथे आज रोजी प्रचाराला विरामचिन्ह लागणार आहे, काय सांगणार दादा?
मुक्ताईनगर विधानसभेच्या गेल्या 10-15 दिवसाच्या प्रचारामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे व आज प्रचार सांगताच्या पूर्वसंध्येला मला आपणाशी सांगताना विशेष आनंद होत आहे की ह्या भागामध्ये वंचित बहुजन आघाडीला प्रचंड असे यश मिळणार आहे व हे यश मिळवून देणारे माझे दलित, शोषित, पीडित समाजातील लोक आदरणीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या मागे उभे असतील व त्यांचे हात या विधानसभेला 100% बळकट होतील याचा आम्हा सर्व वंचितचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
आज मुक्ताईनगरमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि विकासाच्या कामाला दुर्लक्ष केलं जात आहे, यावरती काय सांगणार साहेब?
या मुक्ताईनगर विधानसभेमध्ये फिरताना मला असे आढळून आले, कारण मी खात्याचा अधिकारी होतो, या मुक्ताईनगर विधानसभेत नावाला विकासाचं हे बुजगावणं टांगलेलं आहे. इथे कुठल्याही प्रकारचा विकास झालाच नाही. खडी कशी पडली रस्त्यावर हे सगळ्यांना माहिती आहे. कुठेही रस्ते योग्य प्रकारे झाले नाही. निकृष्ट दर्जाचं मटेरियल आणून रस्त्यावर टाकण्यात आले आहे. कुठे रोलिंग केली, कुठे दाबले, कुठे कसं काम केलं आहे हे आमच्याकडे आम्ही सगळे व्हिडिओ चित्रफित करून ठेवलेले आहे. आणि म्हणून हे जे आजी माजी जे विकासाचा दावा करताय हा दावा फोल आहे. इथे कुठलाही प्रकारचा विकास या 20-25 वर्षात झाला नाही आणि विशेष म्हणजे या 5 वर्षात फक्त विकासाच्या वल्गना झाल्या आहेत. विकास या ठिकाणी शून्य आहे. या ठिकाणी असणारे बेरोजगारांच्या प्रश्नांना कोणी किंमत देत नाही. या ठिकाणी बेरोजगारांच्या हाताला काम नाही आहे. या ठिकाणी शैक्षणिक वानवा चालू आहे. फक्त नावाला विकास सांगायचा, मात्र ग्राउंड रियालिटी अशी आहे की इथे कुठल्याही प्रकारचा विकास झालेला दिसत नाही.
यात हाताला काम नाही, बेरोजगारी जास्त प्रमाणात आहे, गुन्हेगारी वाढत चाललेली आहेत. 25च्या 200-250चे टपऱ्यांची निर्मिती झाली, इथं कुठल्याही प्रकारचं कॉम्प्लेक्स निर्माण झालं नाही. याबाबत आपण काय सांगणार साहेब?
इथे पान टपऱ्यांचं जाळं तयार झालेलं आहे. पान टपऱ्यांचं जाळं असल्यामुळे इथला तरुण वर्ग गुटख्याच्या व्यसनाधीन झालेला आहे. इथे कुठल्याही प्रकारचं शहर चांगल्या प्रकारे झालं नाही, कुठल्याही प्रकारचे कॉम्प्लेक्स झाले नाही, इथे कुठल्याही प्रकारचे MIDC develop झाले नाही आहे. आणि गुन्हेगारीचा विषय जर तुम्ही म्हटलात तर या ठिकाणी किती 2 नंबरचे धंदे चालू आहेत, सट्टा चालू आहे, पत्ते चालू आहे, हायवेला सर्रास दारू विकली जात आहे, परंतु शासनाचं प्रशासन याकडे साफ दुर्लक्ष झालेलं आहे. सुरुवातीलाच तुम्हाला माहिती असेल की इथे एका उमेदवाराच्या ताफ्यावर गोळीबार झाला आहे. आज तागायत या जळगाव जिल्ह्यामध्ये व या मुक्ताईच्या पावन धर्तीवर असा प्रकार झाला नव्हता. आपण काय बिहार करणार आहोत का या मुक्ताईनगरचं? आज गोळीबारासारख्या घटना घडत आहेत. ही अत्यंत निंदनीय घटना झालेली आहे व आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते <clears throat> या घटनेचा निषेधच करत आहोत. या तालुक्याला एक चांगला शिक्षित आणि ज्याला विकासाची जाण आहे असा आमदार पाहिजे आहे आणि मला विश्वास आहे तो आमदार माझ्या रूपाने या मुक्ताईनगर शहराला व तालुक्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हा सगळ्या वंचितांची पूर्ण अपेक्षा आहे.
आज आपण आपल्या
येणाऱ्या 20 तारखेला या मुक्ताईनगर विधानसभेमध्ये एक क्रांती होणार आहे, इतिहास घडणार आहे व मी या मुक्ताईनगर शहराचा, बोदवड शहराचा व सावदा शहरातील व परिसरातील मुक्ताईनगरच्या सर्व पंचक्रोशील विधानसभा मतदारसंघातील आपल्या मतदारांना एक नम्र आवाहन करतो आहे की या ठिकाणची घराणेशाही व या ठिकाणची दादागिरी, हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपण आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या चिन्हावरच भरभरून मतदान द्यायला पाहिजे व आपण द्याल ही मला पूर्ण अपेक्षा आहे. व
Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.